नमस्कार, SCN NEWSमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. ज्येष्ठ नागरिकांच्या फसवणुकीसंदर्भात SCN NEWS चॅनलतर्फे वेळोवेळी ज्येष्ठ नागरिकांसाठी या संदर्भातल्या बातम्या आपण सातत्याने देत आहोत. ह्या बातम्या देण्याचा उद्देश एकच आहे की अनेक ठिकाणी सायबर गुन्हेगार असतील, केअरटेकरकडून होणारी फसवणूक असेल किंवा अन्य मार्गाने होणारी फसवणूक आहे, यामुळे ज्येष्ठ नागरिकांना आपल्या मावळतीकडे झुकलेलं आयुष्य पुढे नेत असताना जो मनस्ताप होतो, यामुळे अनेक वेळा ज्येष्ठ नागरिकांना नैराश्यामध्ये जाण्याची भीती असते. अशीच एक मोठी फसवणूक बेंगळुरूमध्ये झाल्याची घटना नुकतीच उघडकीस आलेली आहे. या संदर्भातले वृत्त देशातील आघाडीच्या हिंदू दैनिकाने प्रसिद्ध केलेले आहे. बेंगळुरू येथील एका अठ्ठ्याहत्तर वर्षीय व्यक्तीला तब्बल त्र्याऐंशी लाख रुपयांना फसवल्याची घटना नुकतीच उघडकीस आलेली आहे. मुंबई गुन्हे शाखेचे अधिकारी असल्याचे भासवून चार जणांच्या टोळीने या अठ्ठ्याहत्तर वर्षीय ज्येष्ठ नागरिकाची फसवणूक केली. यामुळे संबंधित ज्येष्ठ नागरिकाला प्रचंड मोठा मनस्ताप सहन करावा लागतो आहे. या संदर्भातले सविस्तर वृत्त असे. मुंबई गुन्हे शाखेचे अधिकारी असल्याचे भासवून चार जणांच्या टोळीने या ज्येष्ठ नागरिकाला साधारण एकवीस मे ते दहा जुलै या काळामध्ये डिजिटल पद्धतीने फसवले. बँक फ फसवणुकीच्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्याची धमकी देऊन त्याच्या आयुष्यभराच्या बचतीची सुमारे त्र्याऐंशी लाख रुपयांची रक्कम ह्या चोरट्यांनी लुटलेली आहे. यामुळे संबंधित ज्येष्ठ नागरिकाला नाहक मनस्ताप सहन करावा लागतो आहे. फसवणुकीची घटना घडल्यानंतर संबंधित ज्येष्ठ नागरिक आपल्या मूळ गावी म्हणजे बेळगाव येथे गेल्यावर त्याने त्याच्या मुलाला घडलेला प्रकार सांगितला. त्यानंतर हा फसवणुकीचा प्रकार असल्याचे उघडकीस आले. मुलाने आपल्या वडिलांना बेळगाव येथील पूर्व विभागाच्या सायबर गुन्हे पोलिसांकडे औपचारिक तक्रार दाखल केली. त्यानंतर ह्या घटनेचा उलगडा होण्यास सुरुवात झाली. पीडित व्यक्तीने तक्रारीत म्हटले आहे की एकवीस मे रोजी एका अनोळखी नंबरवरून त्यांना फोन आला, तेव्हा त्याच्यावर ही संकटे आली. कॉल करणाऱ्याने स्वतःची ओळख मुंबईच्या सायबर गुन्हे शाखेतील अधिकारी असल्याचे सांगितले आणि संबंधित ज्येष्ठ नागरिक एका बँक फसवणुकीच्या प्रकरणात सहभागी आहे आणि त्याच्या बँक खात्याची माहिती ही गुन्हे करणाऱ्या व्यक्तीकडून जप्त करण्यात आलेली आहे, असेही या तक्रारीत म्हटले आहे.
या प्रकरणामध्ये फसवणूक झालेल्या व्यक्तीने बँक फसवणुकीच्या प्रकरणासंदर्भात अधिक माहिती दिली आणि ह्या प्रकरणामधील एक आरोपी हा यापूर्वीच बँक फसवणुकीच्या प्रकरणामध्ये सामील असल्याचे सहभागी निदर्शनास आलेले आहे. फोन करणाऱ्याने पीडित ज्येष्ठ नागरिकाला सांगितले की फसवणूक प्रकरणातील मुख्य आरोपीने मुंबईत त्याच्या नावाने एक सिम कार्ड खरेदी केले होते, ज्यामुळे त्याचा सहभाग सिद्ध झाला आहे, असेही या तक्रारीत म्हटले आहे. आरोपीने पीडिताला अनेक फोन केले आणि पडताळणीसाठी त्याच्या बँक खात्याची सुविधा न दिल्यास गंभीर परिणाम भोगावे लागतील अशी धमकीसुद्धा दिली होती. तक्रारदार ज्येष्ठ नागरिकाने पुढे म्हटले आहे की सरकारी वकील म्हणून ओळख असलेल्या दुसऱ्या एका व्यक्तीने फोन करून कारवाईत मदत करण्याची ऑफर दिली आणि त्याला पैसे देण्यास भाग पडले. पीडित ज्येष्ठ नागरिकाला असेही सांगण्यात आले की त्याच्यावर व्हॉट्सअप व्हिडिओ कॉलद्वारे पाळत ठेवण्यात आले आहे आणि याबद्दल त्यांनी कोणाशीही संपर्क साधू नये. या प्रकरणामध्ये घाबरून जाऊन संबंधित ज्येष्ठ नागरिकाने चोरट्यांकडून दिलेल्या सूचनांचे पालन केले, कारण आरोपीने त्याला आश्वासन दिले की केस बंद झाल्यानंतर पैसे त्याच्या खात्यामध्ये परत पाठवले जातील आणि या संबंधित केसमधून त्याचे नाव पण वगळल्यानंतर या संदर्भात त्याला पत्र देण्यात येईल. दोन महिने वाट पाहिल्यानंतरही पीडित ज्येष्ठ नागरिकाला पैसे मिळाले नाहीत आणि त्याने कौटुंबिक कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी त्याच्या मूळ गावी जाण्याचा निर्णय घेतला, जिथे त्याच्या मुलाने त्याला पोलिसांशी संपर्क साधण्याचा ऑनलाईन ऑनलाईन तक्रार करण्याचा सल्ला दिला. कॉल रेकॉर्ड आणि ऑनलाईन व्यवहारांच्या तपशिलांच्या आधारे पोलीस आरोपींचा शोध घेण्याचा प्रयत्न करत आहेत. या प्रकरणावरून पोलिसांनी असे म्हटले की डिजिटल अटक असे काही नाही. अशा प्रकरणांच्या बहाणाने केलेल्या खंडणीच्या कॉलवर लोकांनी लक्ष ठेवू नये. यामुळे ज्येष्ठ नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतो. पोलिसांनी असेही म्हटले आहे की असे फेक कॉल किंवा व्हिडिओ कॉलद्वारे आपली फसवणूक होते आहे, आपल्यावर लक्ष ठेवले जाते आहे, असं कुठेही होत नाही. अशी जर काय घटना घडली तर नक्कीच पोलिसांशी संपर्क साधा, असेही आवाहन करण्यात आलेले आहे. S C N news channel आणि नाशिकमधील जय शंकर विजयांगण सिनियर सिटीझनमार्फत ज्येष्ठ नागरिकांच्या होणाऱ्या फसवणुकीसंदर्भात वेळोवेळी जनजागृती म्हणून अनेक उपक्रमांचं आयोजन केले जाते आहे, जेणेकरून राहिलेलं आयुष्य आनंदी जगता यावं आणि अशा प्रकरणांपासून ज्येष्ठ नागरिकांनी सावध राहावं हा त्यामागचा उद्देश आहे. नाशिकमध्ये जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लबने शिवसुमन आनंद आश्रमच्या निमित्ताने ज्येष्ठ नागरिकांसाठी एक सुंदर अशी राहण्याची व्यवस्था केलेली आहे. ही व्यवस्था याच धर्तीवर करण्यात आलेली आहे की जेणेकरून सर्व ज्येष्ठ नागरिक एका ठिकाणी येतील, आपल्या सुखदुःखांवर किंबहुना आपलं राहिलेलं जे आयुष्य आहे ते आनंदी कसं घालवतील या उद्देशाने हा आनंद आश्रम चालू करण्यात आलेला आहे. परंतु याच पार्श्वभूमीवर अनेक ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांची होणारी फसवणूक थांबावी आणि त्यांनी अशा सायबर चोरट्यांपासून किंवा केअरटेकरपासून होणारी जी फसवणूक आहे या प्रकरणांमध्ये त्यांनी सावध राहावे ह्या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. पुन्हा एकदा SCN NEWS आणि जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लबतर्फे ज्येष्ठ नागरिकांना आवाहन करण्यात येते की कुठल्याही सायबर गुन्हेगारी किंवा भरपूर गुंतवणूक मिळेल, शेअर बाजारामध्ये मोठ्या प्रमाणावर परतावा मिळेल अशा आमिषाला बळी न पडता आपण आयुष्यभर जपून ठेवलेली पुंजी अशा निमित्ताने चोरट्यांच्या हाती लागू नये यासाठी काळजी घ्यावी. भेटूया आपण पुढील अशाच एका भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.